स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहे सान्विता बायोटेकच्या कंपनीमध्ये. तर अशा प्रकारे पाहू शकता आपण, सर्वजण जमलेले आहेत असे सहकारी मित्र. थंडगार वातावरण झालेलं आहे निर्माण. अं, वारा येतोय खूप छान, आल्हाददायक अशी हवा येत आहे. हे सर्वजण आल्हाददायक हवेचा स्वाद घेताना पाहू शकता आपण.
सॅलरी झालेली नाही आहे.
अशा वातावरणामध्ये गहन चर्चा चालू आहे. आता होस्ट मी चेंज होत आहेत, विनय पवार हे होस्ट होणार आहेत. तर त्यांचं म्हणणं काय आहे आता आपण ऐकून घेऊया.
नमस्कार, अ, मी विनय पवार. अ, माझ्यासोबत D R X Pravin Chavan M form पस्तीस हजार रुपये देऊन आज आलेले कार्यकर्ते बसलेले आहे. तरी अ, माझं प्रॉब्लेम असा आहे की मी सतत तीन महिन्यापासून इथं, म्हणजे दोन वर्षापासून इथं काम करतो आहे, पण लास्ट तीन महिन्यापासून मला सॅलरी भेटलेली नाही आहे. त्यासाठी मी खूप साऱ्या प्रॉब्लेमला फेस करतो आहे. हे माझ्यासोबत बसलेले माझे मित्रमंडळ हे जेवढे बी आहे, त्यांनी पण त्यांना पण सेम प्रॉब्लेम आहे. हा दिनेश, याला चार महिन्यापासून सॅलरी नाही. हा याला रूममधून काढला आहे, त्याच्या ओनरने ओनरला भाडा नाही दिला म्हणून बाहेर काढला नाही. एक कंपनीच्या बाहेर राहायला आहे सेक्युरिटीसोबत. असे घाण घाण दिवस चालू आहे. तर या दिवसांना तोंड देताना आम्ही खूप परेशान आहोत. हे आमचे नागू, याला जेवायला भेटलं नाही, तीन महिन्यापासून उपाशी आहे मुलगा. याची हालत पाहू शकता तुम्ही कसलं झालं.
बिचाऱ्याला बोलवत सुद्धा नाहीये.
त्या त्या टकल्याला लावायला तेल नाही आहे.
तर अशा प्रकारे डोक्याला लावायला तेल नसल्यामुळं सध्या पाहू शकता, झूम करून दाखवतो मी तुम्हाला.
त्याने.
अशा प्रकारे हालत आहे सध्या. तर तर सब पागल हुए हैं ऐसा कहना है नागराज का. तो देख सकते हैं आप, इसी तरह हमारा चालू है. तर अशा प्रकारे आता आमच्या आर पी अण्णा दोन शब्द बोलणार आहेत. तर दोन शब्द, say something two words, say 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 please अण्णा. हा. तर अण्णांनी बोलण्यास नकार दिलेला आहे. हा, सांगा, बोलो बोलो बोला अण्णा. आणि पाहू शकता, हे आमच्या कंपनीचे एच आर. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकता, आता सर्व गँग चाललेली आहे सॅलरी मागण्यासाठी, कारण सॅलरी भरपूर दिवस झाला दिलेली नाही. तीन महिने झाले सॅलरी दिलेली नाही. सान्विता बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड संगारेड्डीमध्ये असणारी ही कंपनी आहे. तर पाहू शकता तुम्ही, अं, सर्वजण अं, प्रतीक्षेत आहेत सॅलरीच्या.
मित्रांनो, नऊ तारखेला आम्ही आवाज उठवला होता. आज पुन्हा वेळ आली आवाज उठवायची सॅलरीसाठी. तर आज पुन्हा तोच क्षण आहे. सर्वजण चाललेले आहेत, बघूया काय होतंय.
ಗೊತ್ತೆ ಬರ್ಬಾರ್ದಾ? ಅಕ್ಕಿ ಬರ್ಲಕ್ ಗೊತ್ತಿದ್ದ ಏನ್ ಪೇಮೆಂಟ್ ಹೇಳಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಬರ್ತಾ. ಟ್ರೈನ್ ಫೋರ್ಟಿ ಸಿಕಂದ್ರಾಬಾದ್. ಹಾಂ, ಸಿಕಂದ್ರಾಬಾದ್ तो नाम क्या है ट्रेन गाड़ी का? दानापुर. दानापुर express. Next day evening.
नाही तर कंपनीला काय नाही नाही तर आपल्याला टाकलं जिथपर्यंत सॅलरी तिथपर्यंत खावं.
Very good.